आज आपण जी घटना बघणार आहोत ती घटना ही मनाला आणि काळजाला हुरहुर लावणारी आहे. म्हणजे मुलगी एकाची, तिनं लव्ह मॅरेज केलं दुसऱ्याबरोबर ती आणि हत्या झाली मात्र तिसऱ्याची. आणि ज्याची हत्या झाली होती त्याचा पुढच्या आठवड्यामध्ये विवाह होणार होता, लग्न होणार होतं. म्हणजे एक संसार सुरू झाला आणि दुसरा संसार सुरू होण्याच्या अगोदरच संपून गेलेला होता. अतिशय विदारक अशा पद्धतीची ही घटना घडली होती छत्रपती sambhajinagar या भागामध्ये. तर या भागातील जुनं ओझर या ठिकाणी राहणारे शिवराम मोढे यांचं वय साधारणपणे 43च्या आसपासचं आहे आणि त्यांच्याबरोबर ती त्यांचा 24 वर्षाचा मुलगा, त्याचं नाव आहे पवन आणि घरातील इतर सदस्य. तर अशा पद्धतीचा हा परिवार आहे. आणि वडील जे आहेत ते ऊसतोड मुकादम म्हणून पण काम करतात आणि शेतकरी पण आहेत. घरची परिस्थिती ही ठीकठाक आहे आणि मुलगा पवन हा सुद्धा शेती करतो आहे. अशा पद्धतीचा हा परिवार आहे, सगळे कष्टकरी आहेत. तर आता पवनच्या लग्न म्हणजे पवन लग्नाच्या वयाचा झालेला होता, त्याचं लग्न करायचं ठरवलेलं होतं, त्यासाठी एक चांगली मुलगी बघितलेली होती आणि 4 एप्रिलला त्याचं लग्न होणार होतं. लग्नाची सगळी गडबड सुरू होती. आता घरामध्ये नवी सून येणार होती, मुलाचा नव्यानं संसार सुरू होणार होता. घरातले सगळेजण आनंदी होते आणि घरामध्ये ही सगळी लग्नाची लगबग, लग्नाची तयारी चाललेली होती. घरामध्ये चैतन्याचं, आनंदाचं वातावरण होतं आणि या सगळ्यामध्ये आठवड्यावरती म्हणजे एक आठवडाभरच लग्न राहिलेलं होतं. तारीख आहे 28 मार्च 2024. आता या दिवशी लग्नाच्या खर्चासाठी पवनच्या वडिलांना काही पैसे लागत होते आणि त्यासाठी मग हे जे बापलेक आहेत ते पैसे आणण्यासाठी किंवा इतर त्यांचे काही कामं आहेत ती कामं करण्यासाठी घराच्या बाहेर पडलेले होते. आता त्यांची टू व्हीलर आहे MH 20 GU 4944. तर या फोर व्हीलरवरती ते धामोरीला गेले आणि त्या ठिकाणी किंवा बाकी इतर ठिकाणचं त्यांचं जे काम आहे ते काम त्यांनी उरकलं आणि दुपारी साधारण 12-1च्या सुमारास ते पुन्हा टू व्हीलरवरती माघारी फिरलेले आहेत. आता ते sambhajinagar भागामधलं शेंदूरवादा आणि सावखेडा महामार्ग या भागामध्ये ते चाललेले होते किंवा या महामार्गावरून चाललेले होते आणि त्यावेळेस राष्ट्रमाता शाळेच्या जवळून जात असताना पाठीमागून एक बोलेरो गाडी आली. म्हणजे तिचा नंबर आहे MH 20 EY 0645. तर ही गाडी आली आणि या गाडीनं यांच्या टू व्हीलरला जोरदार धडक दिली होती. आता ही धडक इतकी जोरदार बसली होती की यांची दुचाकी रस्त्यावरती फरफटत गेली. आता सुरुवातीला पवन आणि त्याचे वडील जे आहेत त्यांना काय झालंय तेच लक्षात आलं नाही किंवा एका बाजूला आता ती गाडी पडली आहे, त्या बाजूला पवन पडलेला आहे, दुसऱ्या बाजूला वडील पडलेले आहेत. तर आता यावेळेस वडिलांनी स्वतःला सावरलेलं आहे आणि आपल्या मुलाच्या मदतीला ते धावलेत आणि काही क्षणातच त्यानंतर ती जी बोलेरो गाडी होती ती गाडी पुन्हा माघारी आली आणि त्या गाडीनं या दोघांनाही धडक देण्याचा प्रयत्न केला आणि यावेळेस त्या मुलाला पुन्हा जोराची धडक बसली, तो खाली कोसळला आणि त्याच्या डोक्यावरून गाडीचं चाक गेलं आणि त्या ठिकाणी मुलाचा मृत्यू झाला होता. अशा पद्धतीची माहिती समोर येते की साधारणपणे 4 वेळा त्या तरुणाच्या अंगावरून ही गाडी घालवलेली होती. आता पवनचे जे वडील होते त्यांनी गाडीमध्ये कोण होतं हे पाहिलेलं होतं आणि ते लोक यांच्या ओळखीचे होते, यांच्या नात्यातले होते.
आता इकडं अत्यंत भयानक स्थिती निर्माण झालेली होती. रस्त्यावरती लोकं जमलेली होती. स्थानिकांनी वाळुंज पोलिसांना अपघात झालाय अशी माहिती दिलेली होती. पोलिसांचं पथक लागलीच त्या घटनास्थळावरती दाखल झालेलं आहे आणि जखमी अवस्थेमध्ये वडील जे आहेत ते रस्त्याच्या बाजूला पडलेले होते. त्यानंतर टू व्हीलरच्या जवळ मुलगा जो आहे पवन, तो मृत अवस्थेमध्ये पडलेला होता. आता सुरुवातीला हे जे प्रकरण आहे ते प्रकरण रस्ते अपघाताचं वाटत होतं, पण नंतर माहिती समोर आल्यानंतर मात्र या प्रकरणाला वेगळंच वळण लागलेलं होतं. आता पोलिसांनी वडील जे आहेत त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि मुलाचा मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आता ज्यावेळेस ही बातमी घरच्यांना समजली, आपण कल्पनाही करू शकत नाही अशी त्यांची अवस्था झाली होती. ज्याचं लग्न होणार आहे त्याचीच हत्या झालेली होती आणि जिथं आनंद ओसांडून वाहत होता त्याच ठिकाणी सुतकी वातावरण झालेलं होतं. आणि दुसरीकडे पोलिसांनी त्या वडिलांकडून माहिती घेतली आणि बोलेरो गाडीच्या रस्त्यावर म्हणजे ज्या बाजूनं ती आली त्या रस्त्याचं CCTV footage वगैरे तपासलं आणि त्याच्यानंतर त्या वाहनाची माहिती काढली आणि या प्रकरणाचा उलगडा झाला होता. आणि हे अत्यंत विचित्र अशा पद्धतीचं प्रकरण समोर आलेलं होतं आणि भयंकर भयावह असं हे प्रकरण होतं. तर गंगापूर तालुक्यातील जुनं ओझर हा भाग आहे, त्या ठिकाणी राहणारं शिवराम मोढे यांचं कुटुंब आहे, परिवार आहे. तर चितेगाव या भागामध्ये पवनच्या मामाचा मुलगा, नाव आहे विशाल लक्ष्मण नवले, हा राहतो आहे. आता हा जो पवनच्या मामाचा मुलगा म्हणजे जो मयत झाला त्याच्या मामाचा मुलगा विशाल जो आहे, या विशालचं पैठण या ठिकाणचं धूपखेडा या ठिकाणी राहणाऱ्या वाकचौरे कुटुंबातील एका मुलीवरती प्रेम होतं. आता हे वाकचौरे कुटुंब, नवले कुटुंब आणि पवनचं कुटुंब हे सगळे एकमेकांचे नातेवाईक होते. आता विशालनं त्या मुलीशी म्हणजे त्यांचं प्रेम प्रकरण होतं, त्यानंतर मग त्यांनी त्या मुलीबरोबर ती पळून जाऊन लग्न केलेलं होतं. आता या लग्नाला मुलीच्या घरच्यांचा विरोध होता, पण तरीसुद्धा हे लग्न झालेलं होतं आणि यासाठी पवन आणि त्यांच्या घरच्यांनी किंवा वडिलांनी मदत केली असं त्या मुलीच्या घरच्यांना वाटत होतं. तर अशा प्रकारची या परिवाराची पार्श्वभूमी होती. आता त्या मुलीचं त्या मुलाबरोबर ती लव्ह मॅरेज झालं होतं, लग्न झालेलं होतं, त्यांचा संसार सुरू झालेला होता. दुसरीकडे त्या मुलीच्या घरचे वाकचौरे कुटुंब जे आहे तर त्यांना त्या पवनबद्दल आणि त्या पवनच्या परिवाराबद्दल प्रचंड राग निर्माण झाला होता आणि हा राग अनेक दिवस त्यांच्या मनामध्ये होता. आता याच्यामध्ये या परिवारामध्ये सचिन वाकचौरे किंवा विशाल वाकचौरे यांनी पवनला किंवा त्याच्या परिवाराला धडा शिकवायचा असं ठरवलेलं होतं आणि तिसरीकडे पवनचा विवाह ठरलेला होता, पवनचं लग्न ठरलेलं होतं. तारीख आहे 28 मार्च 2024. आता या दिवशी पवन आणि त्याचे वडील हे बँकेमधून पैसे आणण्यासाठी घरातनं बाहेर पडले होते. त्यानंतर मग बोलेरो गाडीतून त्यांना धडक देण्यात आली आणि त्यानंतर त्या पवनच्या अंगावरून ती गाडी नेण्यात आली किंवा त्याला त्या ठिकाणी ठार मारण्यात आलं होतं आणि त्यानंतर हे मारेकरी जे आहेत ते फरार झालेले होते. आता पोलिसांनी तपासामध्ये आरोपी जे आहेत ते निष्पन्न करून त्यांना अटक केलेली होती. आता याच्यामध्ये आरोपी आणि मयत आणि पीडित हे सगळे एकमेकांचे नातेवाईक आहेत. आता या पवन हत्या प्रकरणी वाळुंज पोलीस ठाण्यामध्ये एका गुन्ह्याची नोंद करण्यात आली आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी सचिन भागचंद वाघचौरे, रूपचंद लक्ष्मण वाघचौरे, विशाल रूपचंद्र वाघचौरे, आता हे जे आहेत ते धूपखेडा या ठिकाणी राहणार आहेत आणि राम विठ्ठल सोलट आणि अशा पद्धतीनं जे संशयित आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या घटनेचा अजून तपास चाललेला आहे. आता ही जी घटना समोर आली ती घटना अशीच घडली होती का याच्यामध्ये अजून काही वेगळा विषय आहे किंवा बऱ्याच वेळा काय होतं की अशा घटना ज्या असतात त्या घटनामध्ये जे प्रथमदर्शनी समोर दिसतं त्याच्यानंतरही अनेक घटना समोर येऊ शकतात किंवा या घटनेला अनेक कांगोरे असू शकतात. त्यामुळे या गोष्टी तपासामध्ये समोर येतीलच. फक्त आत्तापर्यंत जे समोर आलं होतं ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. या घटनेमध्ये मयत व्यक्तीच्या आडनावं जे आहे ते अनेक माध्यमांमधून वेगवेगळी आलेली होती. म्हणजे काही माध्यमांमध्ये लोंढे, त्यानंतर लोढे, मोरे, मोढे अशा पद्धतीची ती नावं समोर आली होती. तुम्ही जर समजा या भागातील असाल नाही, तुम्हाला जर याबद्दलची काही डिटेल्स माहिती असेल तर ती माहिती तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि या घटनांमधून आपल्याला काय धडा मिळतो हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. तर याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.